आज माहिती आहे पिंट्या, ही गाडी आहे आमची दुधाची न्यायची.
आज डेअरीचा birthday साजरा करायचा आहे, त्यानिमित्तानं आता सगळी तयारी चालू आहे. दुकानावरून पेढे वगैरे घेऊन जात आहोत. हे मित्रांनो, हे बघू शकता, यांचं दूध आपल्याजवळ 1 वर्षापासून आहे. हार फिर सगळं बांधायचं आहे आता आल्याच्या नंतर मी इथं. राजूभाऊ, आपली डेअरी आता 1 वर्ष व्हायले, मनामधली भावना सांग, काय वाटायला तुला?
जसं ते जायचं 1 वर्ष झालेलं आहे.
आणि आज बघू शकता काय इकडे साफसफाई चालू आहे सगळी. आपल्या डेअरीचे पूर्ण सामान हे बाहेर काढलेलं आहे. उद्याच्याला 1 वर्ष होत आहे आपल्या डेअरीला. इथं आता साफसफाई करायची तिकडं सगळ्या फ्रीजची याची आपल्या. आता मी आपल्या सगळ्या मशीन पुसून घेतो ओल्या कपड्यानं. सगळं एकदम ही क्लीन केली. आता फॅटची मशीन, बोर्ड पण क्लीन केला आहे, सगळं इन्व्हर्टर वगैरे एकदम क्लीन करून उद्याच्याला 365 दिवस कंप्लीट होत आहेत आपल्या डेअरीला आणि पूर्ण तुम्हाला ब्लॉग संपूर्ण बघायला मिळेल, तर कंटिन्यू करत राहा.
आज बघू शकता पुसापुसी चालू आहे. डेअरीचा birthday आहे उद्या.
आता विठ्ठलराव आहे ते फ्रीजला थोडंफार साफ करून घेतील, मधलं गर्दा फिरदा वगैरे. टोटल घ्या इकडे, याच्या बोर्ड देऊ नका इन्व्हर्टर. तर काही आता मधलं सगळं झाडून हे झालेलं आहे, सगळं फ्रेश झालेलं आहे. आणि आता बाहेरचं जे पटांगण आहे, कचरा वगैरे सगळं आता झाडून काढत आहोत पूर्ण इकडं. टाकल्याच्या नंतर डायरेक्ट आता सगळं धुवून काढली, डेअरी समोरून पण क्लीन केले आणि बाकीचं सगळं सामान धुवायचे. नंतर झाल्याच्या नंतर गाईज आता जाणार आहोत घरला. पूर्ण हे समोरचं अंगण वगैरे झाडून इथं पाणी वगैरे टाकून विठ्ठलरावची फुल तयारी चालू आहे, बघू शकता इकडं आता. तर गाईज आता आम्ही गावामध्ये आलेलो आहोत आणि आज डेअरीचा birthday साजरा करायचा आहे, त्यानिमित्तानं आता सगळी तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही दुकानावरून पेढे वगैरे घेऊन जात आहोत हे आणि बाकीची काय तयारी चालू आहे काय नाही तुम्हाला संपूर्ण दाखवतो आम्ही. तर आज सगळेजण डेअरीवरती आलेले आहेत, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि सडा वगैरे टाकणं चालू आहे. आता हार फिर सगळं बांधायचं आहे. आता आल्याच्या नंतर आम्ही इथं राजभाऊ हे ते सडा टाकायलेत आणि लगेच आता आम्ही हार बांधून घेतो. लवकरात लवकर हार इकडे आणलेला आहे. चला.
कोणती बकेट पाहिजे?
पलीकडे टाक लवकर आणि ती पांढरी आणून दे.
एक ने दोन. <laughs> इकडे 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 रे. हा बेस्ट बेस्ट.
आज माहिती आहे पिंट्या, ही गाडी आहे आमची दुधाची न्यायची गाडी.
तर फायनली गाईज आपल्या डेअरीला 365 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आज तो दिवस आलेला आहे. 1 वर्ष कंप्लीट झालेलं आहे आपल्या डेअरीला. गेल्या वर्षी या वेळेला डेअरी टाकली होती आणि आज 1 वर्ष कंप्लीट झाले. त्याचं celebration हे वगैरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहोत. तर आता हार वगैरे बांधला डेअरीना आणि बघू शकता तुम्ही पाठीमागे कशा प्रकारे काय आहे काय नाही सगळं नियोजन. दूधवाले पण येत आहेत आणि कलेक्शन करणं पण चालू आहे मित्रांनो. आता समोर सडा वगैरे टाकलाय जबरदस्त एकदम आणि बघू.
थांब जरासं, नंतर लावतो, नंतर लावतो.
तर गाई आता दूध घेणं चालू आहे. इथं गाईचं दूध घेणं चालू आहे.
हा.
दूधवाले येत आहेत, त्यात सत्यम आहे.
चल चल बाळा, हे पोरा.
हे दूधवाले आहेत. ही आहे गाडी, ही आम्ही ते हिच्यावरच नेतो दूध. तो गाइस चेयरमैन बहुत नाराज है क्योंकि उनको बहुत.
चेअरमनला म्हणजे की सरपंच आहे. तर मित्रांनो लगातार डेअरी चालू राहणं म्हणजे हे एक आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे.
पुन्हा म्हण. त्याच गाडीवर आम्ही 1 वर्ष दूध नेलेले आहे.
तर काय डेअरीच्या birthday चं celebration करण्याचं सगळ्यात मोठं कारण सांगायचं म्हणजे आजपर्यंत बघा आमच्या आजूबाजूला बऱ्याच डेऱ्या पडल्या, बऱ्याच जणांनी डेऱ्या टाकल्या, उघडल्या, त्या बंद पडल्या, पण आपली सातत्यानं 365 दिवस झाले आज लगातार कंटिन्युअसली डेअरी चालू आहे. ही सगळ्यात मोठी खुशी आहे. त्याच्यामुळं आपण हे celebration आज केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्याला पेढे वगैरे वाटलेले आहे, सगळ्याचं तोंड गोड झालेलं आहे. तर आता सगळं आटोपल्याच्या नंतर आम्ही घरला जाणार आहोत. तर मित्रांनो आता सगळं झाल्याच्या नंतर आता बॉस खाऊ घालणार आहेत आपल्या शिवमला पेढा. म्हणजे आनंद व्यक्त करण्यासाठी तुम्ही बघू शकता आता इकडं खाऊ घालणार आहे, तर खाऊ घाला
हो का?
इकडे अलीकडे थोडं दिसू द्या, इकडे दिसन झाल्या अलीकडे. हां खाऊ घाला, खा तेला खाऊ घाला.
तुम्ही दोघं चारा रे, अर्धाला अर्धाला.
तर मित्रांनो हे बघू शकता यांचं दूध आपल्याजवळ 1 वर्षापासून आहे. तर आता तेला पण तोंड गोड करण्यासाठी पेढा खाऊ घालत आहे. <laughs> तर राजूभाऊ आपली डेअरी आता 1 वर्ष व्हायले, तर मनामधली भावना सांग, काय वाटायला तुला काय नाही?
मला खूप चांगलं वाटायला.
हां आणखी?
आणखी काय सांगू?
तर गाईज आता बॉस बोलतील, त्याचा रिस्पॉन्स देतील, कसं वाटायला काय नाही ते बोलतील, थोडंफार बोला आपला, आता तुम्हाला आनंद व्यक्त करा.
मला खूप आनंद होतोय याचा की 1 वर्ष झालं आपली डेअरी टिकून राहिली.
हां
आता पेढे चारले एकूण एकाला आणि आम्ही आमचा आनंद व्यक्त केला.
हां हां नंबर 1.
खुशी झालेली आहे सगळ्याला. आणि मंडळी, ह्या दिवसामध्ये आलेला एक अनुभव सांगायचं झालं तर मित्रांनो, सगळे दिवस हे सारखे नसतात. एक दिवस चढाचा असतो तर एक दिवस उताराचा असतो. कोण्या दिवशी प्रॉफिट होतो धंद्यामध्ये तर कोण्या दिवशी लॉस. तर लॉस झाल्याच्या नंतर आपल्याला घाबरून जायचं नसते, जेणेकरून समोर जे आहे ते धंदा त्याच्यामुळे तुमचा टिकून राहतो. व्यवसायामध्ये तुम्हाला 1 वर्ष लगातार कंटिन्युअसली काम करावं लागतं, तर तिथून पुढं तुमचा व्यवसाय जो आहे तो चालायला लागत असतो. तर आता मला वाटते की इथून पुढं जे हे आपला व्यवसाय आहे ते चांगल्या प्रकारे चालेल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे तुम्ही सुरुवात केल्याच्या नंतर टिकून राहणं. तो टप्पा आपण पार केलेला आहे, आपण टिकून राहिलेले आहेत. इथून पुढं बघूयात काय होतं काय नाही, तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून बघायला मिळेलच. मित्रांनो, गेल्या वर्षी 26 फेब्रुवारी 2023 रोजी आपली डेअरी टाकली होती, उद्घाटन झालेलं होतं तेव्हापासून तर बघू शकता आज इतके दिवस झाले. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
गाईज, बघू शकता, उद्या डेअरीचा birthday आहे, शेवटपर्यंत बघा.